मंडळी नमस्कार. काही जणांचं नशीब खोटं असतो. अशा खोट्या नशिबाच्या माणसांना कोणत्याही संधी उपलब्ध करून दिल्या तरी त्या बिचाऱ्यांना त्या उपभोगता येत नाहीत. म्हणजे आमच्याकडं गंमत म्हणून सांगितलं जायचं, तुम्ही घराच्या बाहेर पडावं एखादी सुंदर मुलगी पाहण्यासाठी, जे रस्त्यावर चालणाऱ्या छान छान पोरी दिसाव्या म्हणून तुम्ही घराच्या बाहेर पडावं. अचानक एखाद्या घरातून दोन चार मुली हसत खिदळत, चाफेकळीसारखं नाक असलेल्या, मोत्यासारखे दंतपंक्ती असलेल्या, अगदी सुंदर डोळे असलेल्या आणि बगती पाहताच बाला कलिजा खलास झाला असं वाटावी अशी एकूण प्रकृती, प्रवृत्ती आणि छान असलेल्या मुली घराच्या बाहेर पडाव्यात. त्यांच्या आपण नेमकं त्याच वेळेला रस्त्यावर जावं. आता त्या सुंदर सुंदर मुली आपल्याला दिसणार आहेत. त्यांनी तोंडाभोवती घेतलेला पदर किंवा कपडा एका वाऱ्याच्या झोतानी हळुवार निघणार आहे आणि तिचा दीदार व्हायला लागणार आहे. तेवढ्याच वेळामध्ये त्याच वाऱ्याच्या झुळकीत रस्त्यावरची धूळ उडावी आणि ती आपल्या डोळ्यात जावी आणि त्या मुली डोळा आपल्या डोळ्याच्या समोरून निघून जाईपर्यंत आपण धूळ साफ करत बसावं. असे जसे कमनशिबी असतात ना, तशी काही कमनशिबी मंडळी या जगतामध्ये आहे. गोष्ट आहे राजकारणातली. चर्चा सुरू झाली महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांच्या युतीची, एकत्रीकरणाची. भाई भाई साथ होंगे और बँड, काय चुकीचे शब्द मी वापरतो, ब्रँड चलाएंगे, म्हणजे आर राहतो तो कधी कधी, तर तो ठाकरे ब्रँड चलाएंगे असं ते अनेकांच्या डोक्यात होतं. आणि मग लोक तयारी करू लागले की आता कसा वाजणार, आता कसा वाजणार धमाका महाराष्ट्रात. मी बँड म्हणलेलं नाही, ब्रँड कसा चालणार, हे हे याविषयी चर्चा होऊ लागली. आणि अचानक एक अशी वाऱ्याची झुळूक आली आणि त्या झुळकीत लँड एंड हॉटेलवर भेट झाली आणि या युतीच्या चर्चा हवेत विरल्या. झालं ना, सुंदर पोरगी बाहेर पडावी, वाऱ्याच्या झुळकीत तिच्या चेहऱ्यावरचा तो पडदा कपडा बाजूला जाईल अशी अपेक्षा करावी आणि डोळ्यात माती जावी, कचरा जावा आणि आपण डोळे साफ करण्यासाठी चोळत बसावं, अशी स्थिती.
चर्चा कोणाची आहे? राज ठाकरेंची. राज काय करणार? उद्धव सोबत जाणार का? उद्धवला आपलंसं करणार का? ठाकरे ब्रँड घेणार का? राज काय करणार? फडणवीसांची भेट घेतली आहे, ते फडणवीसांना भेटले याचा अर्थ काय? ते शिवसेनेला नाकारणार का? ते भाजप सोबत जाणार का? राज काय करणार? त्यांची भेट आत्ता सेनेच्या नेत्यांनी घेतलेली आहे, ते शिंदेच्या सोबत जाणार का? शिंदेच्या सोबत युती करणार का? राज काय करणार? चर्चा किसकी? राज ठाकरेची. कुणी विचारलं का हो? उद्धव काय करणार? उद्धव ठाकरे राज सोबत युती करणार का की नाहीच करणार? उद्धव ठाकरे अजून कोणाला साथ घालणार का नाही घालणार? उद्धव ठाकरे टाळी देण्यासाठी हात पुढे करणार का? ह्यांनी तर केव्हाच हात पुढे करून ठेवला होता. ते एक पाठवलं होतं ना की भाऊच आहेत ते, कधीही एक होऊ शकतात असं करून ते बोलत नाही का ते सकाळी सकाळी साडेनऊला, ते साडेनऊच्या भोंग्याला पडलं होतंच, एकत्र येऊ शकतात, कधीही येऊ शकतात, फोन केला असेल एकमेकांना, हे केला असेल गेला असेल, हे आपलं त्यांचं गाणंच चालू होतं. रुक्मिणी रुक्मिणी खिडकी में से देखो जरा कौन हारा कौन जीता, खिडकी में से जाको जरा, हे चालू होतं त्यांचं गाणं. तिकडं विवाहही संपन्न झाला, हनीमूनही झाला, हे आपलं गाणंच, खिडकी में से देखो जरा कौन हारा कौन जीता. चर्चा कोण केली का यांची? केली? उद्धव ठाकरे नावाच्या व्यक्तिमत्वाची ना चर्चा झाली, ना ते येऊन मीडियाच्या समोर काही बोलले, ना आदित्य ठाकरे बोलले. बोलले हेच ते कोण बोलले? संजय राऊत बोलले, अक्का बोलल्या, अजून कोण कोण बोललं? ते एकत्र येतील, यायलाच हवं. ज्यांनी त्यांना शिव्या घातल्यात राऊतांच्या सामनात, हो राऊतांचा सामना, राऊतांच्या सामनात राज ठाकरेंच्या घरासमोर राऊतांची गाडी पालथी घातल्यानंतर ही नतद्रष्ट औलाद कोणाची हे जेव्हा लिहायला सुरू झालं होतं तेव्हापासून आजपर्यंत या राऊतांनी राव राज ठाकरेंचं एकदाही कौतुक केलेलं नाही. चर्चा कोणाची? कोणाची नाही. उद्धव ठाकरेंची झालीच नाही, राज ठाकरेंची झाली. पण अजून एक, लोक उद्धव ठाकरेच्या विषयात गप्प आहेत आणि बरेच दिवस झाले राव बोलून, शरद पवार का गप्प आहेत? काय अंदाज? काहीच नाही. त्यांनी काय करावं, ह्यांनी काय करावं, त्यांचा प्रश्न आहे, आम्हाला का करायचंय, एवढंच बोलत होते ते. शरद पवारांनी या विषयामध्ये फारसं काही विधान केल्याचं ऐकवत नाही. म्हणजे आता शरद पवारांनी सुद्धा उद्धव ठाकरेंना गलीमध्ये घेऊन कोलायला सुरुवात केली, गलीवर घेऊन, गलीमध्ये घेऊन नाही, गलीवर घेऊन, कारण विट्टी अशी गलीवर कोलायला दांडू लागतो ना, असा कोलायला सुरुवात केली, ते सोडून द्या म्हणले आता.
म्हणजे उद्धव ठाकरे हे या राजकीय चर्चामध्ये नोवेअर झालेले आहेत. त्याचं खरं कारण उद्धव ठाकरे नाहीये बरं का, त्याचं खरं कारण हे असले सोबत ठेवलेली मंडळी आहे, ज्यांना बोलायचा आस्पेचच नाही, गांभीर्यच नाही. कोणीतरी येतंय म्हटल्यावर या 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 म्हणणार. बस स्टँडच्या समोर ती दुकानं असतात ना चपलाची, कपड्याची, गिराईकाची येत नसते. एक तर मुळात त्या मालाला क्वालिटीच नसते, क्वांटिटी भरपूर असते पण क्वालिटीच नसते. आणि या क्वालिटी नसलेल्या मालाला विकायचा असेल तर बस स्टँडमधून बाहेर पडणाऱ्या गिरायकाला ओढूनच भेटलं पाहिजे, या या चप्पल घ्या, या या पॅन्ट घ्या, या या हे घ्या. तसे जे विकायला ठेवलेले सेल्समन आहेत ना पार्टीतले, कुणी येतो म्हटलं की या या आमच्या पक्षात या, या या आमच्या पक्षात या म्हणणारे, तशाच सेल्समननी उद्धव ठाकरेंची चव घातली आहे हे त्यांच्या लक्षात येत नाही. कारण या प्रचंड मोठ्या राजकीय गदारोळात उद्धव ठाकरेंच्या विषयी कोणीच बोलायला तयार नाहीये, अगदी शरद पवार सुद्धा. नमस्कार.